Hello YouTube family, तर आज असलेल्या नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.
तर आज आपण नागपंचमीच्या अशा पद्धतीने पूजा करीत आहोत. तर प्रथम आपण इथे रुद्राभिषेक चालू केलेला आहे आणि इथे आपण बेलपत्र, फुलं, पांढरी फुलं वगैरे घेतलेले आहेत आणि इथे तामण लावून इथे अभिषेक पात्र आपण चालू केलेलं आहे. आणि इथे आपण गुरुचरित्रसुद्धा पारायण लावलेलं आहे. श्रावण महिना आहे, पूर्ण श्रावण आपण गुरुचरित्र स्वामी सारामृत चालू आहे. तर त्यानंतर आपण इथे बेल आणि फुलांनी आपण इथे शिवनामाष्टोत्तर नामावली आपण इथे म्हणत आहोत आणि अशा पद्धतीने आपण इथे पूजा केलेली आहे. फुल वगैरे वाहिलेलं आहे, पाहू शकता. तर त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ जप केलेला आहे, एक माळ ओम नमः शिवायची केलेली आहे, एक माळ ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमुक्षमामृतात असा आपण एक माळ जप केलेला आहे. त्यानंतर शंकरासाठी लाह्याचा नैवेद्य आपण इथे केलेला आहे. तर इथे आपण लाह्याचा नैवेद्य दाखवत आहोत. तर सॉरी, इथे माझी एक चूक झाली, म्हणजे की तुळशीपत्र आपण शंकराला वाहत नाही, तर सॉरी, तिथे वाहिलेलं आहे मी. तर अशा पद्धतीने आपण इथे पूजा संपन्न झालेली आहे. त्यानंतर आपण इथे लगेच आरतीचं ताट घेतलेलं आहे आणि आता आपण इथे आरती करून घेणार आहोत शंकराची. प्रथम आपण गणपतीची आरती केलेली आहे, त्यानंतर आपण शिव शंकराची, भोलेनाथांची आपण आरती केलेली आहे इथे. तर अशा पद्धतीने आपली नागपंचमीची पूजा संपन्न झालेली आहे. तर तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. चॅनेलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझं हे चॅनेल नवीनच आहे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Thank you so much. भेटूया आपण अशाच न्यू व्हिडिओ येतो, तोपर्यंत मस्त राहा.
ॐ नीलकण्ठाय नमः.